New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पासष्ट जागांसाठी प्रथमच निवडणूक होत आहे. निवडणूक कार्यक्रमानुसार शुक्रवारी उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या मुदतीत एकशे त्रेपन्न उमेदवारांनी माघार घेतली होती. त्यामुळे आता निवडणूक रिंगणात दोनशे तीस उमेदवार शिल्लक आहेत. त्यांना आज महानगरपालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चिन्ह वाटप केलं. महायुतीला शह देण्यासाठी एकवटलेल्या शिवशाहू विकास आघाडीला कोणतं चिन्ह मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. या आघाडीच्या सर्व पासष्ट उमेदवारांना कपबशी हे चिन्ह मिळताच समर्थकांनी जल्लोष केला. यावेळेस भाजपला कमळ, शिवसेना शिंदे सेनेला धनुष्यबाण, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला घड्याळ, शिवसेना उबाठा गटाला मशाल, तर मान्यताप्राप्त पक्षांना त्यांच्या पक्षाचं आणि अपक्षांना त्यांनी मागणी केलेल्या प्राधान्यक्रमानुसार चिन्ह वाटप करण्यात आलं. शहापूर विभागीय कार्यालयात आघाडीच्या आणि अपक्ष असलेल्या उमेदवारांना एकाच चिन्हाची मागणी केली होती. मात्र आघाडीला एकच चिन्ह दिल्यानं अपक्ष उमेदवाराला दुसरं चिन्ह द्यावं लागलं. चिन्ह वाटप झाल्यानं उमेदवार आणि त्यांचे समर्थक सोशल मीडियाच्या माध्यमातून चिन्हांसह आपले उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक उमेदवार आपल्या चिन्हाचे स्कार्फ, टोप्या, फलक घेऊन मतदारांच्या गाठीभेटी घेताना दिसत आहेत. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं प्रचाराला गती आली आहे.